नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. तर आज मी इतिहास सांगणार नाही, आज मी एक वेदना सांगणार आहे. इतिहासात काही तारखा असतात ज्या कॅलेंडरवर दिसतात, पण मनात कायमच्या कोरल्या जातात. मराठ्यांसाठी, स्वराज्यावर प्रेम करणाऱ्यांसाठी एक फेब्रुवारी हा असा काळा दिवस ज्या दिवशी देह हरवला पण विचार मात्र अमर झाले. त्या काळात स्वराज्य संकटात होतं. औरंगजेबाला वाटत होतं स्वराज्य संपलं, मराठ्यांची ताकदही तुटली. पण त्याला एक गोष्ट समजली नाही, स्वराज्य तलवारीवर उभं नव्हतं, तर ते विचारांवर उभं होतं. आणि त्या विचारांचा वारसदार होता छत्रपती संभाजी महाराज. राजा म्हणून नाही, तर धर्मासाठी उभा राहणारा योद्धा म्हणून. संभाजी महाराज कैद झाले. शत्रूला वाटलं आता झुकवता येईल, आता धर्म बदलायला भाग पाडता येईल. पण सत्ता, संपत्ती, जीवदान सगळ्या ऑफर दिल्या गेल्या त्यांना. पण संभाजी महाराज शांत होते, कारण त्यांना माहीत होतं राजा शरीराने मरतो पण विचारांनी कधीच नाही. त्यांच्यावर अन्याय झाला, छळ झाला, पण एकही क्षण असा आला नाही ज्या क्षणी त्यांनी धर्म, स्वराज्य किंवा शिवरायांची शिकवण सोडली नाही. तो एकटा माणूस संपूर्ण साम्राज्याला मान झुकवायला नकार देत होता. त्या क्षणी संभाजी महाराज राजा नव्हते, ते प्रत्येक मराठ्यांचं धैर्य होते. देह जखमी झाला, पण आत्मा अजूनही सिंहासारखा उभा होता. इतिहास साक्षी आहे. आणि मग आला तो एक दिवस, एक फेब्रुवारी. स्वराज्याने आपला राजा गमावला, महाराष्ट्राने आपला अभिमान गमावला, पण भारताने एक धर्मवीर मिळवला. संभाजी महाराज गेले नाहीत, ते अजूनही त्यांचे विचार बनून उभे राहिले आहेत. आजही जेव्हा अन्यायाविरुद्ध आवाज उठतो तेव्हा Shambhuraje आठवतात. आजही जेव्हा धर्म, स्वाभिमान आणि देशासाठी उभं राहण्याची वेळ येते तेव्हा Shambhuraje आठवतात. हा व्हिडिओ फक्त पाहण्यासाठी नाही, हा व्हिडिओ आठवणीसाठी आहे. तुमच्या मते आजच्या काळात असा त्याग करणारा नेता पुन्हा जन्माला येईल का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि जर तुम्हालाही वाटत असेल की संभाजी महाराज अमर आहेत, तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.